अंगणवाडी सेविका आणि मदतनीस या पदांची भरती महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यामध्ये निघालेली आहे. या भरतीसाठी अनेक महिला इच्छुक असल्याचं समोर आलेलं आहे. अनेक दिवसापासून ही भरती प्रक्रिया रखडलेली होती, पण आता ही भरती प्रक्रिया वेगाने सुरू आहे. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस या पदांसाठी इच्छुक असणाऱ्या महिलांसाठी हा अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे. या व्हिडिओमध्ये आम्ही अंगणवाडी सेविका आणि मदतनीस भरती प्रक्रियेसाठी कोणकोणती कागदपत्रे लागतात याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे आपल्याला आपली सर्व कागदपत्रे जमा करायची आहेत. एक जरी कागद आपला अर्जासोबत कमी असला तर आपली निवड केली जाणार नाही, याची काळजी आपण घेतली पाहिजे. अर्जासोबत कागदपत्र खूप महत्त्वाचे असतात. बऱ्याच महिलांना माहीत असेल किंवा बऱ्याच महिलांना माहीत नाही की अर्जासोबत कोणकोणती कागदपत्रे जोडावी लागतात. तर हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघा, तरच तुम्हाला समजणार आहे की अंगणवाडी सेविका आणि मदतनीस या पदासाठी कोणकोणती कागदपत्रे आवश्यक आहेत. आणि जर तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल आणि आमचे यूट्यूब चॅनल जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा आणि घंटीच्या बटनावर दाबून ऑल नोटिफिकेशन सेट करा, म्हणजे प्रत्येक येणारा व्हिडिओ हा तुम्हाला सर्वात आधी बघायला मिळणार आहे. आम्ही दररोज या यूट्यूब चॅनलवरती अंगणवाडी भरतीचे व्हिडिओ अपलोड करणार आहोत, त्यामुळे चॅनल सबस्क्राईब नक्की करा. तर चला पाहूया अंगणवाडी सेविका आणि मदतनीस या भरतीसाठी अर्जासोबत कोणकोणती कागदपत्रे आपल्याला जोडायची आहेत. या ठिकाणी तुम्ही बघू शकता, संपूर्ण माहिती या ठिकाणी दिलेली आहे. कोणकोणती कागदपत्रे आपल्याला जोडायचे आहेत हे आपण स्टेप बाय स्टेप आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर एक नंबरचा मुद्दा आहे, उमेदवाराने विवाहापूर्वीचे नाव व विवाहानंतरचे नाव या दोन्ही नावाची व्यक्ती एकच असल्याबाबतचा राजपत्र किंवा शंभर रुपयाचे स्टॅम्प पेपरवरील प्रतिज्ञापत्र यापैकी एक आपल्याला या ठिकाणी द्यायचं आहे. बऱ्याच महिलांचं लग्नापूर्वीचं नाव आणि लग्नानंतरचं नाव हे वेगवेगळं असतं. जर दोन्ही नावं एकच असतील, त्यांनी नावामध्ये बदल केलाच नसेल, त्यांचं आधार कार्डवर नाव एकच असेल, पॅन कार्डवरती नाव एकच असेल, बँकेत एकच असेल, सर्व ठिकाणी एकच नाव असेल, तर त्या ठिकाणी यांना या ठिकाणी काहीच द्यायची गरज नाही. जर नाव त्यांचे वेगवेगळे असतील, माहेरकडलं नाव वेगळं आणि सासरकडलं नाव वेगळं असं जर असेल तर त्या ठिकाणी त्या महिलांनी शंभर रुपयाच्या स्टॅम्पवरती आपल्याला एक नोटरी करून द्यायची आहे की दोन्ही नावाची व्यक्ती एकच आहे. यानंतरचा मुद्दा आहे दोन नंबरचा, जन्म दाखला किंवा शाळा सोडल्याचा दाखला किंवा दहावी प्रमाणपत्र याची प्रत आपल्याला झेरॉक्स त्या ठिकाणी लावायची आहे. जन्म दाखला तर आपल्याकडे नसणार आहे. यानंतर आहे शाळा सोडल्याचा दाखला आपल्याकडे शंभर टक्के आहेच, किंवा त्यानंतर दहावीचे प्रमाणपत्र हे देखील आपल्याकडे असणार आहेच. यापैकी कोणतंही एक प्रमाणपत्र याची झेरॉक्स आपल्याला अर्जासोबत जोडायची आहे.
यानंतर तीन नंबरचा मुद्दा आहे. या ठिकाणी आपल्याला तीन नंबरच्या मुद्द्यामध्ये आपल्याला जातीचे प्रमाणपत्र जोडायचं आहे. जे काय आपली जात असेल त्या जातीचं प्रमाणपत्र आपल्याकडं असेल तर चांगलंच आहे, नसेल तर तुम्ही काढून घ्या जातीचं प्रमाणपत्र. त्या जातीच्या प्रमाणपत्राची झेरॉक्स या अर्जासोबत आपल्याला जोडायची आहे. त्यानंतर आहे चार नंबरचा मुद्दा आधार कार्ड, हे तर आपल्याकडं असतंच. यानंतर आहे रेशन कार्ड. हे बघा, या ठिकाणी रेशन कार्ड खूप महत्त्वाचं आहे. ज्या ठिकाणी तुमचं लग्न झालेलं आहे, ज्या गावामध्ये तुम्हाला दिलेलं आहे त्या गावातील तुम्ही रहिवासी आहात, कायमच्या रहिवासी आहात, त्या घरचं जे रेशन कार्ड आहे, म्हणजे तुम्हाला ज्या ठिकाणी दिलेलं आहे, त्या ज्या घरी दिलेलं आहे त्या घरचं जे जे रेशन कार्ड आहे त्या रेशन कार्डमध्ये तुमचं नाव असणं अत्यंत आवश्यक आहे. जर तुमचं त्या रेशन कार्डमध्ये नाव नसेल तर तुम्हाला हा अर्ज भरता येणार नाही. जरी तुम्ही अर्ज भरला तर तो अर्ज तुमचा बाद केला जाईल, तुम्हाला नोकरी अंगणवाडीची मिळणार नाही, याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. रेशन कार्डमध्ये नाव तुमचं असणं गरजेचं आहे. जर तुमचं रेशन कार्डमध्ये नाव नसेल तर तुम्ही रेशन कार्डमध्ये नाव ॲड करून घ्या. याची काही प्रोसेस असते, ते प्रोसेस करून तुम्हाला रेशन कार्डमध्ये नाव ॲड करून घेणं गरजेचं आहे. जर रेशन कार्डमध्ये नाव नसेल तुमचं तर या ठिकाणी तुमचा काही उपयोग होणार नाही. या यानंतर आहे तहसीलदार यांचे डोमासाईल सर्टिफिकेट. हे तहसीलदाराकडून आपण लाडकी बहीण योजनेच्या टायमाला आपण काढलं होतं, त्याचप्रमाणे हे देखील डोमासाईल सर्टिफिकेट आपल्याला या ठिकाणी जोडायचं आहे. त्यानंतर आहे रहिवासी प्रमाणपत्र. ज्या गावात तुम्ही कायमच्या रहिवासी आहात त्या गावचं ग्रामपंचायतमधून तुम्ही रहिवासी प्रमाणपत्र घ्यायचं आहे की या ठिकाणी अर्जासोबत तुम्हाला जोडावं लागत असे जोडायचं आहे की अर्जासोबत जोडल्यामुळे त्या ठिकाणी तुम्ही कायमच्या रहिवासी आहात या ठिकाणी त्या ठिकाणी दिसून येतं. त्यामुळे तुम्हाला ज्या ठिकाणच्या तुम्ही रहिवासी आहात त्या ठिकाणचं तुम्हाला रहिवासी प्रमाणपत्र या ठिकाणी जोडायचं आहे. यानंतर पाच नंबरचा मुद्दा आहे उमेदवार संबंधित नगर परिषद, नगरपंचायत, नगरपालिका क्षेत्रातील रहिवासी रहिवासी असल्याचा स्वयंघोषणापत्र या ठिकाणी तुम्हाला जोडायचं आहे. हे तुम्हाला बाहेर कुठेही मिळणार नाही. जे तुम्ही अर्ज घेणार आहात त्या अर्जासोबतच हे यामध्ये हे प्रमाणपत्र येणार आहे, फक्त तुम्हाला त्या ठिकाणी ते भरायचं आहे. यानंतर सहा नंबरचा मुद्दा आहे लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र. हे देखील तुम्हाला प्रमाणपत्र बाहेर कुठंच मिळणार नाही, अर्जासोबतच हे प्रमाणपत्र येतं. त्या ठिकाणी तुम्हाला भरायचं असतं की आमचं कुटुंब लहानच आहे, आम्हाला दोनपेक्षा जास्त अपत्य नाहीत, याप्रमाणे ते प्रमाणपत्र असतं, ते ते प्रमाणपत्र आपल्याला भरायचं आहे. यानंतर सात नंबरचा मुद्दा आहे उमेदवार विधवा असल्यास असल्यास स्वयंघोषणा व पतीच्या मृत्यूचे प्रमाणपत्र. हे देखील या ठिकाणी खूप महत्त्वाचं आहे. ज्या महिला विधवा आहेत, ज्या महिला अर्ज भरत आहेत, विधवा महिला अर्ज भरत आहेत, त्यांचं त्यांच्या पतीचं मृत्यूचं प्रमाणपत्र या ठिकाणी जोडायचं आहे आणि त्या विधवा असल्याचा देखील स्वयंघोषणापत्र त्या ठिकाणी त्यांना जोडावं लागणार आहे. याच्यासाठी त्यांना एक्स्ट्रा मार्क असतात, ते मार्क या ठिकाणी दिले जातात विधवासाठी. अनाथ असल्यास सक्षम प्रतिदा यांचे प्रमाणपत्र, जर अनाथ असेल तर ज्यांना कुणीच नाही, आई नाहीत, वडील नाहीत, असे जर कोण असेल, उमेदवार असेल, अर्ज भरणारी महिला असेल तर त्यांचं अनाथ असल्याचं प्रतिज्ञा प्रमाणपत्र या ठिकाणी भरायचं आहे. यानंतर आठ नंबरचा मुद्दा आहे, इयत्ता बारावी उत्तीर्ण, पदवीधर, पदव्युत्तर, D Ed, B Ed, M A M S C I T, संग संगणक जर आपण याची परीक्षा दिलेली असेल संगणकाची M S M M S C I टीची, याचं आपलं जे काही या ठिकाणी हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे बघा, जे काही आपलं शिक्षण झालेलं आहे, या काय जे काय असेल, एम ए असन, बी ए असन, डी एड असन, बी कॉम असन, जेवढं काय तुमचं शिक्षण झालेलं आहे तेवढे संपूर्ण सगळेच कागदपत्र आपल्याला या अर्जासोबत जोडायचे आहेत. बघा या ठिकाणी प्रत्येक आपला जे कागदपत्र आहेत आपले त्याची प्रत्येकाची झेरॉक्स आपल्याला जोडायची आहे. कुठलाही ओरिजिनल कागद या अर्जासोबत जोडायचा नाही. जेवढं काय आपलं शिक्षण झालेलं आहे, तुमचं शिक्षण झालेलं असेल, तुमचे कुठले कोर्स झाले असतील कॉम्प्युटरचे, त्या कोर्सचे जे प्रमाणपत्र असतात, आपल्याला कोर्स झाल्यानंतर एक प्रमाणपत्र दिलं जातं, त्या प्रमाणपत्राची झेरॉक्स आणि आपलं जे काही शिक्षण झालेलं आहे, जेवढं काही आपण जेवढं शिक्षण झालेलं आहे त्या सर्व सर्व कागदपत्र त्याची झेरॉक्स आपल्याला या अर्जासोबत जोडणं महत्त्वाचं आहे. कारण जेवढं शिक्षण जास्त असेल त्याला तेवढे आपल्याला जास्त या ठिकाणी मार्क दिले जातात. यानंतर नऊ नंबरचा मुद्दा आहे, अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस, अंगणवाडी सेविका म्हणून कमीत कमी दोन वर्षाचा अनुभव असल्यास त्याचं अनुभव प्रमाणपत्र या ठिकाणी आपल्याला जोडायचं आहे. ज्यांचा दोन वर्षाचा अनुभव आहे त्याचं अनुभव प्रमाणपत्र आपल्याला आपल्या ऑफिसकडून घ्यायचं आहे की आमचा दोन वर्षे आम्हाला झालेले आहेत, आम्हाला अनुभव आलेला आहे, त्याचं एक प्रमाणपत्र तुम्हाला अंगणवाडीच्या ऑफिसमधून दिलं जातं. त्या ठिकाणी आपल्याला ते अनुभव प्रमाणपत्र घ्यायचं आहे आणि या अर्जासोबत आपल्याला जोडायचं आहे. याचे देखील तुम्हाला मार्क असतात, त्यामुळे हे प्रमाणपत्र जर तुमचं दोन वर्षाचा अनुभव असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला जोडून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे या ठिकाणी सांगितल्याप्रमाणे आपल्याला आपली कागदपत्रे जमा करायची आहेत आणि अर्जासोबत ते जोडायचे आहेत. प्रत्येक प्रमाणपत्राची आपल्याला झेरॉक्स लावायची आहे, ओरिजिनल कुठलाच कागद आपल्याला अर्जासोबत लावायचा नाही. तर हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे, जास्तीत जास्त शेअर करा, आपल्याकडे असलेल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती शेअर करा. ज्या महिला अंगणवाडी सेविका आणि मदतनीस या पदांसाठी इच्छुक आहेत त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवा, म्हणजे याची माहिती सर्वांनाच मिळणार आहे. आणि असेच अंगणवाडी विषयक व्हिडिओ पाहण्यासाठी आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व घंटीच्या बटनावर दाबून ऑल नोटिफिकेशन सेट करा. धन्यवाद.